नमस्कार. तालुक्यात पावसाचा कहर सुरूच आहे. गेल्या आठ दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळं राकसकोप धरणाचे दरवाजे खुले करण्यात आलेले आहेत. त्यामुळे मार्कंडेय नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. ठिकठिकाणी मार्कंडेय नदीला पूर आलेला आहे. या नदीचे पाणी थेट बेळगुंदी, सोनोली, येळेबैल या शिवारात साचलेले आहे.
नाले बी लोक अवघड करतात.
या शिवारातील शेकडो एकर शेतजमीन पाण्याखाली गेलेली आहे. या पाण्यामुळं भात पीक कुजून जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं या परिसरातील बळीराजा चिंताग्रस्त बनलेला आहे. बेळगुंदीसह उचगाव, बाची, तुरमुरी या भागातीलही शेतशिवार पाण्याखाली गेले.